तुम्हाला अर्धवट ज्ञान, विमानाला टोल लागत नाही, rajthackeray च्या सेटलमेंटच्या आरोपांना उद्धव ठाकरेंचं उत्तर. सलीम कुत्तासोबत फोटो असलेल्या मंत्री गिरीश महाजन यांचा राजीनामा घ्या, विधान परिषदेमध्ये एकनाथ खडसेंची मागणी, तर खडसे काहीही बोलतात, गिरीश महाजनांनी आरोप फेटाळले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सलीम कुत्ताची हत्या, कैलास गोरंट्याल यांचा दावा, तर हत्या झालेल्या व्यक्ती सलीम कुर्ला, कुत्ता जिवंत आहे, niteshrane ची माहिती. सुनावणीच्या दरम्यान ठाकरे गटानं शेड्यूल दहाच्या मुद्द्यावर ठेवलं बोट, बहुमताच्या आधारावर शिंदे गटाला पक्षावर दावा करता येणार नाही, कामत यांचा युक्तिवाद. मराठा आरक्षण प्रश्नी केंद्र सरकारनं लक्ष न घातल्यास गाठ मराठ्यांशी, दिल्लीमध्ये आंदोलन करू, सर्वपक्षीय बैठकीनंतर संभाजीराजेंचा इशारा. सरसकट आरक्षण द्यायचा कुठेही नियम किंवा कायदा नाही, मराठा आरक्षणावर गिरीश महाजनांचं मोठं वक्तव्य, तर कुणबी नोंदी सापडल्या, आरक्षण द्यावंच लागेल, जरांगे पाटील मागणीवर ठाम. आणि अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर पाकिस्तानमध्ये विषप्रयोग झाल्याची चर्चा, कराचीमधल्या रुग्णालयात दाऊदवर उपचार, पाकिस्तानी पत्रकार आरजू काझमीकडून पुष्टी.